दहिवडी येथील नारायण यशवंत घोडके यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्ताने नितीन महाराज जाधव यांची कीर्तन सेवा झाली. नितीन महाराज जाधव यांच्या कीर्तनाला साथ मिळाली बिदाल येथील श्री गणेश भजनी मंडळाची. नारायण घोडके यांच्या पत्नी सुलाबाई यांची मोलाची साथ त्यांना संसारासाठी मिळालेली आहे. दोघांनीही शेती व्यवसाय करत आदर्श कुटुंब उभं केलेले आहे. नारायण घोडके यांना शिवाजी व अनिता ही दोन मुलं आहेत. अतिशय सुसंस्कृत व प्रेरणादायक असं कुटुंब पती या पती पत्नीने निर्माण केलेले आहे.
सात्विक कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त नितीन महाराज जाधव यांची कीर्तन सेवा.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. दयाचा हरिका वाटे देवा, दयाचा हरिका वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. दयाचा हरिका वाटे देवा, दयाचा हरिका वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
संत कुर्मदास, त्याला हातही नव्हता आणि पायही नव्हतं. मग त्या कुर्मदासानं आपला शरीराचा उद्धार कसा केला असेल? कुर्मदासाला हातही नव्हतं आणि पायही नव्हतं. कुर्मदासाचं गाव कुठलं होतं?
पैठण.
पैठण, श्री क्षेत्र पैठण. ते भानुदास महाराजांचा सप्ताह भरला जायचा. कुठं? पैठण क्षेत्री, ते गंगातीराच्या काठेवर. आणि ते कुर्मदास त्या रोज आपल्या आईला म्हणायचा, आई मला कीर्तनाला जायचंय, आई मला कीर्तनाला जायचंय. आणि आज शेवटचा दिवस असतो कीर्तनाचा कुर्मदासाचा. आणि ती आई पण वैतागलेली असती, कारण कुर्मदासाला देवानं हातही दिलेले नाहीत आणि पायही दिलेले नाहीत. मग ते कीर्तनाला जायचं म्हणल्यावर ती कुर्मदासाची आई काय करायची, कर उचलायच्या खांद्यावर आणि त्या कीर्तन चाललंय, भानुदास महाराजांचं कीर्तन चालू असायचं आणि त्या कीर्तनाच्या बाहेरनं मांडायचे त्या कुर्मदासाला. मग त्या भानुदास महाराज सांगायचे कीर्तनात पंढरीचा महिमा सांगायचे.
अवघीच संत अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखिल्या, अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठी पंढरी देखिल्या. अवघेच संत भेटी एक वेळा, पुंडलिका दृष्टी देखिल्या. मग त्या पंढरपुरात गेल्याच्या नंतर हे आपल्या जीवनाचं कमी जास्त काय काय नाही, शरीराचं आपलं जीवन कसं घालवायचं हे भानुदास महाराज कीर्तनातून सांगायचं. कुणाला? त्या पैठणमधल्या सगळ्या गावकऱ्यांना. मग तो कुर्मदास रोज आई सोडायचा. आता पंढरीला तर जायचंय, पण जायचं कसं? त्या कुर्मदासाला हात पण नाहीत आणि पाय पण नाहीत. मग शेवटचा दिवस असतो भानुदास महाराजांचा कीर्तनाचा आणि दुसऱ्या दिवशी पंढरपूरला दिंडी निघणार असतात. मग ते भानुदास महाराज सांगतात कुर्मदासाला, अरे कुर्मदासा, तुला हात बी नाहीत आणि पायही नाहीत, तू कशी वारी करणार? ज्यांना हात आहेत, ज्यांना पाय आहेत, ते सुद्धा देवाचं नाव घेत नाहीत, त्यांना सुद्धा पंढरपूरचा रनिंग लांब आहे. पंढरपूर ते पैठण किती अंतर आहे, तू कसा चालणार? अरे ज्यांना हात आहेत पाय आहेत त्यांना ते शक्य होत नाही, तुला तर हातही नाही आणि पायही नाही. पण फक्त भानुदास महाराज होला हो म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी दिंडी निघणार असते. मग कुर्मदास काय करतो, सकाळ दिंडी निघणार असते भानुदास महाराजांची. आता त्याला हात पण नाही आणि पाय पण नाही, आणि पंढर ते आळंदी ते पंढरपूर कमीत कमी वीस पंचवीस अठरा पंधरा किलोमीटरचा प्रत्येक मुक्काम असतो. मग आता त्या कुर्मदासानं वारी कशी केली असेल? कुर्मदासाला हात पण नाहीत आणि पाय पण नाहीत. आपण मंदिरात लोटांगण घेतो का नाही देवाचे, ते लोटांगण खात खात कुर्मदास रात्रीचाच वारीला लागायचा आणि पुढं भानुदास महाराजची दिंडी कुठं थांबणार आहे तिथपर्यंत जाऊन तो रातचा गडबडत गडबडत ह्यांगाव असा चालत प्रवास करायचा आणि पुढं थांबायचा. आणि नुसता थांबायचा नाही तर भानुदास महाराजची दिंडी याच्या आधी जो माणूस रस्त्याला भेटल त्याच्या चरणावर मस्तक ठेवायचा आणि प्रत्येकाचं पाय धरायचा आणि सांगायचा,
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत हसत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, नाचत हसत पंढरीला जाऊया, नाचत हसत आळंदीला जाऊया.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला नमस्कार तुम्ही.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, नाचत हसत पंढरीला जाऊया, नाचत हसत आळंदीला जाऊया,
पंढरीला जाऊया,
आळंदीला जाऊया.
मग तो कुर्मदास या अंगावर या अंगावर हातही नसतात कुर्मदासाला, पाय नसतात. गडबडत गडबडत पंधरा वीस किलोमीटर जायचं, सगळ्या अंगाचं कातडं निघायचं, रक्त निघायचं. आणि नुसता जायचं नाही तर येण्या जाणाऱ्या माणसांच्या डोक्यावर पाय ठेवायचा आणि सांगायचा पाठीमागून भानुदास महाराजची दिंडी येते, त्यांच्या नाश्त्या पाण्याची सोय करा. मग ती दिंडी थांबली की ती गावकरी लोक घेऊन यायची. मग ते भानुदास महाराज विचारायचे, आपण पोचायची एवढी तयारी कोणी केली? मग ती लोक सांगायची, तुमची तुमचाच एक शिष्य आहे, तो सकाळीच आला नाही आम्हाला सांगितलं. असं करत करत इंदापूरच्या पुढे एक लहुळ गाव आहे, लहुळपर्यंत तो कुर्मदास येतो. तिथून पंढरपूर किती आहे? एक वीस बावीस. शेवटचा मुक्काम असतो लहुळला. आणि ते भानुदास महाराज सांगतात, आजपर्यंत तू इथं आलास, आता किती राहिलं रनिंग? फक्त थोड्या पावला आता पंढरपूर आलेला आहे. पण कुर्मदास काय सांगतो की मी आता पंढरपूरला पोचन का नाही ह्याची मला गॅरंटी नाही. का तर शरीर सगळं कुर्मदासानं कुणाला व्हायला असतं? भगवंताच्या चरणी. लोटांगण घेत लोटांगण घेत पैठण ते पंढरपूर कुठं लहुळपर्यंत येतो आणि एक वीस बावीस किलोमीटरचा मुक्काम राहिलेला असतो. कारण त्या कुर्मदासाला गोटा लोटांगण खात खात शरीरातनं सगळं रक्त वाहत असतं. का तर कुर्मदास सांगतो त्या भानुदास महाराजांना, ज्यावेळेस मी घरी होतो त्यावेळेस जेन जेवणही केलं तर मलमूत्र कोण धुयाचं? आई धुत होती. आता या रस्त्याने कोण करणार? म्हणून कुर्मदासानं अन्न पाण्याला त्याग केलेला असतो आणि उपाशी पोटी वारी केलेली असते. मी लहुळपर्यंत का नाही माहीत नाही. तेव्हा कुर्मदास काय सांग, एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार, एवढा
करा उपकार,
देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार,
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, करा उपकार करा उपकार.
मग ते भानुदास महाराजाला कुर्मदास सांगतो, एवढा मला उपकार करा, पंढरपूरला मी आता येऊ शकत नाही. का? पूर्ण शरीर त्याचं निकाम झालेलं असतं. लोटांगणा खात लोटांगणा खात पैठण ते लहुळपर्यंत येतो. पण तुम्ही चंद्रभागेला गेल्यानंतर तो कुर्मदास सांगतो, एक सोडून दोन वेळा आंघोळ करा भानुदास महाराज, एक माझी आणि एक तुमची. आणि पंढरपुरात पोचल्याच्या नंतर तुम्ही दोनदा दर्शन घ्या आणि त्या देवाला माझा नमस्कार सांगा की कुर्मदास लहुळपर्यंत आलेला आहे, पण तिथून पुढे याला आता कुर्मदासाला काहीच राहिलेलं नाही, शरीरात प्राणच फक्त उरलेला असतो कुर्मदासाचे. मग त्या भानुदास महाराजांच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्याला लोटांगण घेत मिठी मारतात आणि अश्रू अनावर करून पंढरपुरात पोचल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेतात. त्या पंढरपुरात विठ्ठलाला भानुदास महाराज सांगतात, अरे आम्हाला हात आहेत पाय आहेत म्हणून आम्ही पंढरपूरला आलो, पण असा एक कुर्मदास असा भक्त आहे तुमचा, त्याला हातही नाहीत आणि पायही नाहीत आणि आता येऊ शकत नाही. आणि तो विठ्ठल रुक्मिणीवर सोपवतो वारीचं सगळं, आणि विठ्ठल त्या पंढरपुराहून लहुळला येतो कुर्मदासापाशी. आता लहुळ गावी मोठी यात्रा भरती संत कुर्मदासाची. मग त्या कुर्मदासाला विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर विठ्ठल सांगतो, किती जन्म देऊ तुला, हे शरीर काय भोग भोगायचे असेल ते भोगा, तुम्हाला देतो. पण कुर्मदास नको म्हणतो, बस हा नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो का सावधान, या शरीराला मी कंटाळलो आहे, ज्याला हात नाहीत त्याला पाय नाहीत.
जाणार सकळ सावधान.
त्या संत कुर्मदासानं पंढरपूरची वारी केली. आणि आपल्याला हात आहेत पाय आहेत तरी फक्त आपल्याला.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. तुकिता तुलनेची ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा, पाय दाखवी आम्हा, पाय दाखवी आम्हा. हे झाले लोटांगण.